उपळाई केंद्रात बाल आनंदी बाजारात धमालच. उपळाई बुद्रुक केंद्रातील जिल्हा परिषद शाळा बोकरदरावाडी, वडाचीवाडी, एडके रजपूत वस्ती, बाबर वस्ती, बेडगे वस्ती, कचरे वस्ती, न्यू इंग्लिश स्कूल या शाळेत बालानंदी बाजार भरवण्यात आला. याचा उद्देश हाच की मुलांना प्रत्यक्षात व्यवहारी ज्ञानाचे धडे मिळावेत, मुलांचे संवाद कौशल्य विकसित व्हावे, मुलांना व्यक्त होण्याची संधी मिळावी, मुलांचे धाडस वाढावे, विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेला वाव मिळावा. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचे की आपला देश कृषीप्रधान देश आहे, त्याची माहिती मुलांना व्हावी. आपल्या शेतात पिकवलेला भाजीपाला व इतर पिकांची माहिती व्हावी. उत्पादन कसे केले जाते याचे पुसटसे ज्ञान मिळणे गरजेचे आहे. शेतीविषयी प्रेमाची भावना निर्माण व्हावी. आई वडील शेतात दिवसभर राब राब राबतात, त्या कष्टाचं मूल्य लहानपणीच मुलांना समजावं, यासाठी हा उपक्रम खूपच महत्त्वपूर्ण आहे. मुलांनी भाजीपालामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळे, लिंबू, बोरं, खाऊमध्ये भेळ, पाणीपुरी, भजी, वडापाव व इतरही अनेक पदार्थ होते. मुलांची विकण्याची पद्धत अद्भुत होती. ओ मावशी लिंब घ्या, मेथी घ्या, की काकू ओ काकू मेथी कांद्याची पात घ्या, कुठं नाही मिळणार एवढी चांगली भेळ, गरम भजी, वडापाव भरपूर घ्या, असा संवाद साधताना एक वेगळा अनुभव त्यांना आला, असे पालक, शिक्षक, विद्यार्थ्यांनी सांगितले. आपल्या मुलांचं कौशल्य पाहून शिक्षक, पालक खुश होते. मोठ्या प्रमाणात पालकांनी उपस्थित राहून मनसोक्त खरेदी केली. यात महिलाही मागे राहिल्या नाहीत. अनेक मोठे अधिकारी, पदाधिकारी, मान्यवरांनी भेटी दिल्या व मुलांच्या बाजाराचा आनंद त्यांनी लुटला. विद्यार्थी, पालक त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद खूप काही सांगून गेला. असा आगळा वेगळा बाजार उपळाई बुद्रुक केंद्रात शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्या मदतीने संपन्न झाला.